नमस्कार. भावशेखर. भावशेखरच्या या भागाचा आपला आजचा विषय जागतिक राजकारणाचे रंग. जागतिक राजकारणाचे रंग हा भावशेखरच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यात विषय घ्यायचं कारण म्हणजे जसं शेखर 64 मध्ये मी बंधन पाळलं होतं की होता होई तो अर्थकारण आणि गुंतवणूक या विषयावर बोलणार नाही, तसं कोणतंही बंधन भावशेखरमध्ये नाही हे तर नक्कीच. आणि तसंही जर जागतिक राजकारणाचा विचार केला तर गेल्या काही दिवसांमध्ये जगातल्या तीन महत्वाच्या देशांमध्ये तीन महत्वाच्या घटना घडल्या आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं आपल्या देशाच्या अर्थकारणावर, आपल्या देशाच्या राजकारणावर काही परिणाम होईल का याचा विचार करणं नितांत आवश्यक आहे. जसं आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे, मनोमन इच्छा आहे, आकांक्षा आहे, तसं जागतिक अर्थकारणाचा केंद्रबिंदू जरी आपला देश किंवा आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही झालेली नसली तरी सुद्धा अगदीच 1990च्या दशकाच्या आधीच्या काळात किंवा अगदी 1990च्या दशकातही आपण जागतिक अर्थकारणाच्या परिघाच्याही बाहेर होतो अशी वस्तुस्थिती आता राहिलेली नाही. आणि मी गमतीने अनेकदा म्हणतो तसं भारतीय अर्थव्यवस्था ही राजकारण विरहित नजरेने जर पाहायची ठरवली तर एक गोष्ट सगळ्यांनाच मनोमन मान्य करावी लागेल आणि ती म्हणजे आपली भारतीय अर्थव्यवस्था हा जागतिक अर्थव्यवस्थेच्या, जागतिक राजकारणाचा केंद्रबिंदू जरी बनलेला नसली तरी सुद्धा जागतिक अर्थकारणाच्या त्रिज्येमध्ये नक्की आहे. आणि म्हणून आजचा विषय जागतिक राजकारणाचे रंग. आणि तसंही आपल्या देशाचा यंदाचा अर्थसंकल्प आता अवघ्या काही तासांवर, अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपलाय, त्यालाही ही पार्श्वभूमी नक्कीच आहे. आणि त्यामुळे एका अर्थानं अर्थसंकल्पाकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहण्याचा विचार म्हणूनही या भागाचा विचार करता येईल. आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय जागतिक राजकारणाचे रंग. सगळ्यात पहिली घटना म्हणजे एकंदरीतच जागतिक अर्थकारणावरती ज्यांचं गेली अनेक दशकं प्राबल्य आहे असा देश म्हणजे अमेरिका. आणि त्यातही 2024 हे वर्ष असं आहे की जगाच्या एकूण लोकसंख्येच्या किमान 60% जनता 2024 या वर्षामध्ये या ना त्या स्वरूपामध्ये निवडणुकीत मतदान करणार आहे आणि आपल्या राष्ट्राचं राजकारण कोणी चालवायचं हे ठरवणार आहे. याची सुरुवात रशियापासून झाली आणि योगायोग काय माहिती नाही, पण याचा शेवट 2024च्या नोव्हेंबर महिन्यामध्ये अमेरिकेमध्ये होणाऱ्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका हा आहे. रशियामध्ये अपेक्षेनुसार पुन्हा एकदा पुतीन यांना प्रचंड बहुमत मिळालंय. अपेक्षेनुसार म्हणण्याचं कारण असं की तिथे खरोखरच कितपत पक्षीय लोकशाही आहे हा विचार वेगळाच, परंतु ज्या पद्धतीनं ती निवडणूक झाली तेव्हा पुतीन यांना बहुमत मिळणं हे खरं सांगायचं म्हणजे मतदान सुरू व्हायच्या आधीच ठरलेली घटना होती.
आणि त्यातही पुतीन यांनी तेच तहहयात राष्ट्राध्यक्ष राहतील अशीही निवडणूक करून अशीही निवडणूक कायद्यांमध्ये सुधारणा केलेली आहे. आणि त्या सुधारणांनंतर त्याचा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवरती नक्कीच परिणाम होईल आणि तो सकारात्मक असेल. कारण आज मितीला तरी नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांचे संबंध अत्यंत सौहार्दपूर्ण आहेत. एकदा नवीन निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर भारताचे राष्ट्राध्यक्ष राष्ट्र पंतप्रधान काही काळांसाठी रशियन राष्ट्राध्यक्षाला भेटतात आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष युक्रेन बरोबरच्या युद्धाबद्दलची एक वेगळीच भूमिका मांडतात, याच्यातच त्याचे परिणाम दिसतील. पण हे केवळ राजकीय सौहार्दाचं गणित नाहीये, याच्यामध्ये आर्थिक निहित हितसंबंधही आहेत. निहित हे फक्त नॅशनल इंटरेस्टच्या नावाने घ्या. मधल्या काही कारणांमुळे आपण आजपर्यंत एक देश म्हणून, एक राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून, आपलं सरकार म्हणून आपल्या तेलाच्या आयातीसाठी आखाती देशांवरती, ज्यांचं वर्णन ओपेक असंही करता येईल, oil producing and exporting countries, यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती अवलंबून होतो. त्याला पेट्रो डॉलर, डॉलरच्या रूपानं आपण त्याला किंवा डॉलरच्या माध्यमातनं, अमेरिकी डॉलरच्या माध्यमातनं आपण <coughs> त्याचं पेमेंट करत होतो. परंतु मधल्या काही राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, आर्थिक कारणांमुळे आपण एक देश म्हणून असा निर्णय घेतला की आखाती देशातनं तेलाची आयात करायची नाही असं नाही, पण त्याला पर्यायी मार्ग शोधले पाहिजेत. आणि अशा वेळेला आपण आपल्या तेलाच्या आयातीचं सुकाणू हे आखाती देशांकडनं, ओपेक देशांकडनं रशियाकडे वळवलं आणि आज निम्म्याहून जास्त तेलाची आयात आपण रशियाकडनं करतो. इतकाच त्याच्यामध्ये फरक आहे अशातला भाग नाही. आखाती देशांना तेलाच्या आयातीपोटी आपण अमेरिकन डॉलरमध्ये पैसे देत होतो, रशियाकडनं करणाऱ्या आयातीमध्ये डॉलरचा जरा सुद्धा समावेश नाही. म्हणजे जो डॉलर आपल्या देशामध्ये पेट्रो डॉलर हा शब्द म्हणून ओळखला जायचा, आता त्यातलं पेट्रो केव्हाच गळून पडलं हे आपल्या लक्षातही आलं नाही. पण त्याचं कारण हे आपण रशियाकडे मिळालेल्या किंवा वळवलेल्या तेलाच्या आयातीचं आहे, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा वेळेला दोन्ही देशांमध्ये त्या आधीचेच सरकार चालू राहणं किंवा सुरू राहणं याचा फार मोठा घटक असतो. भारतामध्ये नरेंद्र मोदी आणि रशियामध्ये पुतीन हे पुन्हा निवडून येतात, म्हणजे निदान या व्यापारी संबंधांमध्ये फरक पडणार नाही असं गणित आहे. आणि म्हणून जागतिक राजकारणाचे रंग या विषयावरती भावशेखरची सुरुवात करताना सुरुवातीलाच हा मुद्दा घेतला. तेलाची आयात रशियाकडनं करत असताना केवळ डॉलरच्या ऐवजी भारतीय चलन किंवा रशिया चलन याच्यामध्ये पैसे देऊ अशी तरतूद आहे हे एकमेव गणित नाही. असं पेमेंट देत असताना, असे पैसे देत असताना पैशाच्या ऐवजी भारतीय सेवा, भारतीय वस्तू याच्याही मोबदल्यामध्ये आपण तेल रशियाकडनं घेऊ शकू असंही एक कलम अनुस्यूत आहे. यातनं आपोआप रशियाला देणाऱ्या वस्तूच्या माध्यमातून, रशियाला दिल्या जाणाऱ्या सेवांच्या माध्यमातून आपलं एक्सपोर्ट म्हणजे निर्यातीचं प्रमाण वाढतं राहतं, हेही गणित लक्षात घेऊ. गेल्या काही वर्षांमध्ये जागतिक व्यापारामध्ये आपल्या देशाचा वाढता सहभाग अशी घटनेची नोंद करत असताना त्या घटनेमागे असंही कारण असतं याचा उल्लेख करायचा म्हणून भारतीय राजकारणाचे रंग या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिला मुद्दा रशिया हा आहे. आणि मग त्यामुळे रशिया आणि भारत या दोन्ही देशांमध्ये असलेली सरकार सुरू राहणं हे किती महत्वाचं होतं हे गणित लक्षात घेऊ. हे एक टोक, तर दुसरं टोक म्हणजे अमेरिका. एकेकाळी संपूर्ण जागतिक राजकारण, जागतिक अर्थकारण हे या दोन महासत्तांमध्ये विभागलं गेलं होतं. हा इतिहास झाला असला तरी सुद्धा आजही अमेरिका त्या स्थानावरती टिकू नये हे नाकारता येत नाही. त्यामुळे अमेरिकी राष्ट्राध्यक्ष कोण याच्यामध्ये गणित फार महत्वाचं आहे. जो बायडेनच्या काळामध्ये कितीही नाही म्हटलं तरी सुद्धा अमेरिका भारतीय व्यापारी संबंधांमध्ये वेगळी गणितं होती हे अत्यंत उघड आहे. परंतु आत्ता अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक अमेरिकेमध्ये होतीये त्याचं प्रत्यक्ष मतदान जरी नोव्हेंबरमध्ये होणार असेल आणि त्या काळातच साहजिक निवडणुकानंतर त्याचे निकाल जाहीर होणार असतील तरी आज मितीला तरी डोनाल्ड ट्रम्प आणि जो बायडेन यांच्यावरती सरशी मिळवली आहे असं चित्र दिसतंय. केवळ जो बायडेन खरोखरच त्यांच्या पक्षातर्फे राष्ट्राध्यक्ष पदाची निवडणूक लढवतील की नाही अशी शंका निर्माण होण्या इतपत डोनाल्ड ट्रम्प यांनी एका दूरसंवाहिनीच्या चर्चेमध्ये बायडेन यांच्यावरती सरशी मिळवली एवढंच त्याचं गणित नाहीये. त्याच्यानंतर मी नेमकं काय करेन आणि मी केव्हा मागे येईन असा सुद्धा उल्लेख जो बायडेन यांनी केलाय ह्याची मला पूर्ण कल्पना आहे. परंतु अलीकडच्या काळामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती जो काही हल्ला झाला त्याची ही चर्चा आहे की खरोखरच हा हल्ला झाला का, झाला असल्यास तो घडवून आणला का, या राजकीय गदारोळात जाण्याचं काही कारण नाही. तो हल्ला झाला आणि त्याची जगानं चर्चा केली एवढं नक्की. आणि त्या हल्ल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांना केवळ त्यांच्या पक्षानं त्यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केलंय अशातला भाग नाही. त्या शिक्कामोर्तबीनंतर आता त्यांच्या पक्षाचे राष्ट्राध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून डोनाल्ड ट्रम्प असतील हे नक्की झालंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांचे जर निवडून आले तर त्यांचा उपाध्यक्ष कोण असेल हेही जाहीर केलंय. त्या उपाध्यक्षांची बायको ही भारतीय वंशाची असणं हा योगायोग असतो का नाही हे मी तुमच्यावरती सोडतो. अर्थात असं भारतीय वंशाची व्यक्ती एका महत्वाच्या पदावर गेली म्हणून खरोखरच दोन देशांच्या आर्थिक संबंधांमध्ये, दोन देशांच्या राजकीय संबंधांमध्ये फार मोठा दृश्य परिणाम होतो आणि तो लगेचच होतो याच्यावरती भाबडा विश्वास माझाही नाही, तुमचा असण्याचं तर काहीच कारण नाही. पण तरी सुद्धा हे एक वेगळं द्योतक आहे आणि म्हणून जागतिक राजकारणाचा रंग हे गणित घेतलं पाहिजे. मग असाच जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आता अनेक वर्षानंतर ब्रिटनमध्ये झालेल्या निवडणुकांच्या निकालाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ऋषी सुनक हे ब्रिटनचे पंतप्रधान असूनही त्यांनी वेळेच्या खूप आधी निवडणूक घेतली आणि ते निवडणूक हरले. जवळजवळ 12-14 वर्षानंतर ब्रिटनच्या ऋषी सुनक यांचा विरोधी असलेला पक्ष सत्तारूढ झाला आणि त्या ट्रेमर यांनी निवडून आल्यानंतर केलेली पहिली घोषणा ही भारताला काश्मीर विषयक भूमिकेबद्दल भारताच्या भूमिकेला जाहीर पाठिंबा देणारी आहे. हे गणित लक्षात घेऊ. याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये काश्मीर हा भारतीय राजकारणामध्ये, भारतीय अर्थकारणामध्ये महत्वाचा मुद्दा बनू शकतो का, याही दृष्टिकोनातून विचार घेण्याजोगा आहे. त्याचबरोबर ऋषी सुनक यांनी जैसे ते धोरण जसं ब्रिटनमधल्या टाटाच्या गुंतवणुकीबद्दल निवडलं होतं ते धोरण ट्रेमर यांनी निवडलेलं नाही. ट्रेमर निवडून येताना त्यांना 400 पेक्षा जास्त जागा मिळाल्या आणि ऋषी सुनक यांना 121 जागांवरती समाधान मिळवता आलं. याची गोष्ट अशी आहे की आपल्या देशातल्या संसदीय निवडणुका 400 पार अशा घोषणेवरती झाल्या असल्या आणि त्या आपल्या देशात अस्तित्वात आल्या नसल्या तरी ब्रिटनमध्ये मात्र नक्की आल्या. ह्या मुद्द्याकडे एक गंमत म्हणून पाहिलं तरी त्याचे राजकीय रंग खूप वेगळे आहेत. भारताच्या टाटा समूहानं इंग्लंडमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक केली आहे. ती स्टील उद्योगात आहे, ती इतरही उद्योगामध्ये आहे. साधारणपणे टाटाच्या गुंतवणुकीतनं सुरू असलेले कारखाने किंवा सुरू होणारे कारखाने एका विशिष्ट मतदारसंघात येतात. त्या मतदारसंघात ऋषी सुनक यांच्या पक्षाचा पराभव झाला हे जितकं बोलकं चित्र आहे तितकंच निसटत्या बहुमतांनी का होईना किंवा निसटत्या फरकांनी का होईना ऋषी सुनक यांच्या उमेदवारांचा पराभव करीत ट्रेमर यांच्या लेबर पार्टीचे उमेदवार तिथं निवडून येतात. हा संकेत लक्षात घेतला पाहिजे आणि हा संकेत अधोरेखित करणारं ते कारखाने सुरू राहण्यात किंवा सुरू करण्यात ब्रिटनच्या नवीन सरकारला जरा सुद्धा अपव्यय नाही किंवा अपवाद नाही किंवा प्रतिरोध नाही असं ट्रेमर यांनी घोषित करणं आणि त्यानुसार कृती करणं हेही जागतिक राजकारणाचे रंग म्हणून लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे जसं तेलाच्या मोबदल्यामध्ये भारतीय वस्तू, भारतीय चलन, भारतीय सेवा देण्याचा मार्ग रशियाबरोबर खुला झाला, तसा येणाऱ्या काळामध्ये ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेबरोबर होतो का याचा विचार करावा लागेल.
कारण याचं कारण असं आहे की ब्रिटन आज मितीला युरोपियन युनियनचा सभासद नाही. उद्या जरी त्यांनी अगदी तत्वतः निर्णय घेतला की युरोपियन युनियनमध्ये परत जायचं, तरी सुद्धा आज मितीला युरोपियन युनियनमध्ये सभासद असलेली राष्ट्र ते किती सहजासहजी होऊ देतील याचाही विचार करावा लागेल. ब्रिटनच्या नवनिर्वाचित पंतप्रधानांना नक्कीच याची कल्पना असणार. जसं युरोमधनं बाहेर पडताना ज्याला ब्रेक्झिट असं वर्णन केलं गेलं, त्याच्याबद्दल इंग्लंडनं त्यावेळेला अनेक वर्ष घोंगडं भिजत ठेवलं होतं, तसं आता ब्रिटनच्या पुनर्प्रवेशाचं घोंगडं युरोपियन देश भिजत ठेवणार नाहीत याची खात्री नाही. आज मितीला ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेची जी परिस्थिती आहे ती बघता भिजत घोंगड्यापेक्षा जे काही मिळेल ते पदरात पाडण्या वाचून त्यांना गत्यंतर नाही. अशा वेळेला जसं रशियामध्ये तेलाच्या किमतीच्या व्यतिरिक्त तेलाच्या किमतीच्या मोबदल्यामध्ये भारतीय वस्तू, भारतीय सेवा, भारतीय चलन यांना परवानगी मिळाली, तसं ट्रेमर यांच्या नवीन राजकारणामध्ये भारतीय वस्तू, भारतीय चलन आणि भारतीय सेवा यांची मान्यता वाढेल का याचा विचार करावा लागेल. असा विचार करत असताना एक दुसरी गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की अनेक मतदारसंघांमध्ये भारतीय वंशाचे नागरिक किंवा भारतातनं अलीकडच्या काळात उठून गेलेले नागरिक आहेत, जे आज मितीलाही भारताचे भारतीय नागरिक असले तरी ते ब्रिटनमध्ये मतदार आहेत. परंतु ज्या प्रमाणात आपल्या आजूबाजूच्या राष्ट्रांचे मतदार हे ब्रिटनच्या राजकारणामध्ये एकगठ्ठा मतदार म्हणून काम करतात, तसं भारतीय हिंदू मतदार आज मितीलाही इंग्लंडच्या राजकारणामधले एकगठ्ठा मतदार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि हाही रंग काही प्रमाणामध्ये याच्या विषयाच्या चर्चेमध्ये आणावा लागेल, हे अत्यंत उघड आहे. म्हणजे अमेरिका असेल, इंग्लंड असेल, रशिया असेल, याच्या पाठोपाठ इतरही जगातले अनेक देश या 2024च्या उरलेल्या 5-6 महिन्यांमध्ये निवडणुकांना सामोरे जाणार आहेत. या व्हिडिओचं रेकॉर्डिंग करत असताना समाज माध्यमांमध्ये चीनच्या राष्ट्राध्यक्षांबद्दलची ही एक बातमी झळकतेय, पण त्याला अजून पुरेसा दुजोरा मिळालेला नाही आणि त्यामुळे त्याचा समावेश मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये करत नाही. ती बातमी खरी असली तरीही काही वेगळे परिणाम असतील. चीनच्या राष्ट्राध्यक्षांबद्दल आज मी तिला समाज माध्यमांमध्ये फिरत असलेली बातमी खोटी असली तरी आत्ताच्या चित्रामध्ये फारसा फरक पडणार नाही. एकंदरीतच भारत आणि चीन यांचे संबंध तणावपूर्ण असणं हा केवळ इतिहास किंवा केवळ वर्तमान असेल अशातला भाग नाही. कदाचित नजीकच्या भविष्य काळातही या परिस्थितीमध्ये फरक पडणार नाही. हाही एक जागतिक राजकारणाचा रंग आहे. शेवटी रंगामध्ये जितका बदल असतो तितकाच स्थिरता आणि सातत्य असतं, याचं उदाहरण म्हणून कदाचित चीनचं उदाहरण घ्यावं लागेल.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये या पार्श्वभूमीवरती भारतीय अर्थव्यवस्था एक वेगळं दर्शन घडवत असताना येणाऱ्या अर्थसंकल्पाच्या पुरेसच नव्हे तर त्याच्याही पलीकडच्या काळामध्ये जागतिक अर्थकारणाचे आणि राजकारणाचे रंग हे विचारात घ्यावे लागतील. कारण ही संपूर्ण चर्चा ही केवळ अर्थसंकल्पापुरेशी मर्यादित नाही. येऊन जाऊन अर्थसंकल्पाचा अस्तित्वकाल, ज्याला आपण मराठीत हल्ली शेल्फ लाईफ असं म्हणतो, ते फक्त एक वर्षाचं असतं. पण अर्थकारण आणि अर्थव्यवस्था हे अनेक वर्षांचं संचित किंवा संचित असतं. त्यामुळे प्रश्न असा आहे की हे संचित साठवायचं आणि वाढवायचं तर नेमक्या कशा कशाच्या चिंताजनक घटनांचा विचार करावा लागेल, त्याचा धावता आढावा. म्हणून भावशेखरचा आजचा विषय जागतिक राजकारणाचे रंग. भावशेखर, मनपूर्वक धन्यवाद.